नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर निवडणुकीच्या ह्या टप्प्यावरती अशा पद्धतीचं सेगमेंट हा अनेकांच्या मनामध्ये आणि काही जणांच्या भुवया पण उंचवणार आहे. काहींना तो PR वाटेल, which is not. याच्यामध्ये असं आहे की प्रणिती सुशीलकुमार शिंदे किंवा पंकजाताई गोपीनाथ मुंडे किंवा अगदी मेघना बोर्डीकरसुद्धा ह्या राजकारणात आल्या आणि त्या स्थिरावल्या. परंतु आत्ता मी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय बघतोय तर पूर्वा दिलीप वळसे पाटील, अंकिता हर्षवर्धन पाटील ज्या स्वतः जिल्हा परिषदेचे मेंबर राहिलेले आहेत, किंवा तिकडे शिवानी वडेट्टीवार किंवा सुप्रिया सुळे यांची पण कन्या ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आहे. आणि अशा बऱ्याच जणांची यादी आपण काढली तर अगदी काही नावं तुम्हालाही लगेच लक्षात आली असतील. यातली एक सर्वसाधारण कॉमन बाब काय तर ह्या सगळ्या उच्च शिक्षित आहेत आणि आत्ताची जनरेशन जशा पद्धतीनं ह्या निवडणुकीकडे बघते कदाचित त्यासुद्धा तशाच पद्धतीनं विचार करत असतील. प्रचलित राजकारणापेक्षा त्यांचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो किंवा कदाचित असंही होते. म्हणजे पूर्वाबद्दल मी असं म्हणू शकतो की आम्ही जेव्हा तास दीड तास गप्पा मारल्या तेव्हा मला असं वाटलं की साधारण प्रस्थापित राजकारणापेक्षा पूर्वाची विचार करण्याची पद्धती फार वेगळी आहे. शिवानी वडेट्टीवार आणखी वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये विचार करतात. सो म्हणून आज आपण खूपच लाईट पण महत्त्वाचा गंभीर अशी चर्चा, कॉफी पण आमच्याबरोबर अशी चर्चा करणार आहोत. आणि आपल्या पहिल्याच भागामध्ये <laughs> म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणून कसा होता अनुभव?
जिल्हा परिषदेमध्ये खूप ग्रासरूट लेवलचं काम बघावं लागतं. म्हणजे माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बावडा लाखेवाडीमध्ये 25 गावं होती आणि पूर्ण समस्या म्हणजे राईट फ्रॉम जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, मेडिकल असेल, हेल्थकेअर असेल, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट असेल आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक माझा सहभाग त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यामुळे हे होलिस्टिक एक त्यांची फॅमिली मेंबर म्हणून मी पूर्णपणे कार्यरत होते. त्यामुळे अनुभव खूप चांगला होता आणि एक ॲब्सल्यूट ग्रासरूट लेवलचा अनुभव हा जिल्हा परिषदेमध्ये माझा होता.
ते पण आपण असं की आपल्याला ते फिलिंग्ज येत नाहीत, कारण आपण काही जिल्हा, आता माझी पण मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेली नाही आहेत, त्यांना आता मराठी माध्यमातले शब्द म्हणा म्हटलं की त्यांना खूप जड जातं. तर हा जो कनेक्ट आहे तो मिळणं एवढं सोपं नसतं ना की ठीक आहे प्रश्न कळतात आपल्याला, शौचालयाचा विषय किंवा आरोग्याच्या केंद्रामध्ये औषधच उपलब्ध नाही, जे की जनरली जिल्हा परिषद सदस्याला काय की ग्रामीण भागातले रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा या गोष्टी बघायला लागतात. तर तो जेव्हा आपण सदस्य झाला तेव्हा मग पहिला इंटरॅक्शन जे झालं ते कसं होतं?
नाही, माझं कसं झालं, माझा जन्म बावड्यात झालाय.
ओके.
म्हणजे आमचा जो एक वाडा आहे ज्याच्यामध्ये आम्ही सगळेजण एकत्र, आम्ही एक 40-50 लोकांचं कुटुंब आम्ही एकत्र राहत होतो. आणि मी लहानपणापासून, मी 3 वर्षाची होईपर्यंत मी वाड्यातच होते, बावड्यातच आम्ही राहत होतो.
कनेक्ट तुटलेलं नव्हतं.
कनेक्ट तुटलेला नव्हता. आणि शेवटी आज आपण 3 पिढ्या झालं, 1952 सालापासून पूर्ण पाटील परिवार हा समाजसेवेमध्ये चांगल्या प्रकारे तो अग्रेसर आहे.
राईट.
लहानपणापासून मी म्हणजे बघत आलेली आहे की घरी सगळेजण येतात, काय प्रश्न आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांची असेल, पदाधिकाऱ्यांची ओळख होती. आणि बावडा गाव म्हणजे आम्ही मुंबईला नंतर जेव्हा शिफ्ट झालो तरी आम्ही दर वीकेंडला शनिवार रविवार आम्ही कंपल्सरी बावड्याला यायचोच. त्याच्यामुळे आमच्या वाड्याच्या शेजारी एक आमचे दिलीप टोंगळेंची मिसळ होती, तर ती कंपल्सरी दर आठवड्यातनं दोनदा खायचीच. त्यांचा एक पेढा फेमस होता, तो खायचाच. म्हणजे प्रत्येकाची एक नाळ आमची जोडली गेलेली होती. त्यामुळे जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी जेव्हा काम करायला लागले तेव्हा एक ऑफकोर्स ऑफिशियल पोस्ट असल्यामुळे एक प्रोटोकॉल आला. त्या गोष्टीचं गांभीर्य अजून जास्त लक्षात आलं, कारण तोपर्यंत मी बॅकएंड सगळं माझ्या वडिलांचं काम बघत होते. तर पुढे आल्यानंतर मग ॲक्च्युअल ग्रासरूट लेवलचे विषय जे आहेत ते मला समोर आले आणि मग त्याच्यावरती आम्ही मग जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला. पण तो काळ कठीण होता, कारण सरकार विरोध म्हणजे विरोधामधले मध्ये होतं.
विरोधी पक्ष.
त्याच्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये अक्षरशः 10 लाखाचा निधी आणण्यासाठी सुद्धा म्हणजे एवढा घसा कोरडा होईपर्यंत भांडावं लागायचं. पण मला वाटते की एका यंग म्हणजे सोशल वर्करसाठी किंवा यंग पॉलिटिशियनसाठी तो संघर्ष जेव्हा लवकर येतो, तो एक ग्रूमिंग प्रोसेस चांगली झाली.
ओके, पण पहिली आमसभा झाली मग जिल्हा परिषदेची तेव्हा?
नाही झाली तेव्हा खूप संघर्ष होता.
पहिल्याच आमसभेमध्ये?
म्हणजे हो. पहिल्या ग्रामसभेमध्ये संघर्ष होता. म्हणजे तेव्हा समिती निवड होती आणि मी स्थायी समितीसाठी माझा अर्ज भरला. मग त्याच्यामध्ये पण बरंचसं राजकारण झालं. मुद्दामून 3 फॉर्म आले. मग मुद्दामून मला तिथून म्हणजे एक वातावरण निर्मिती झाली. मग मी शेवटी ठरवलं की मी सभागृहामध्ये गेले होते आणि मला तो विषय एकदम वेगळ्या ह्याला न्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मीच माघार घेते.
अच्छा, ती पहिली तुम्ही निवड सोडून दिली.
नाही, मी मग स्थायी कारण माझ्याकडे 2.5 वर्ष होते, त्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला शेवटी काम करायचं आहे, आपल्याला आपल्या गटासाठी निधी मंजूर करून आणायचा आहे, लोकांचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत.
ओके. हां.
तर ते स्थायी समिती म्हणजे एक थोडी ग्लॅमरस समिती सॉर्ट ऑफ असते प्रत्येक जिल्हा परिषद घ्या तुम्ही, कॉर्पोरेशन घ्या, तर ते त्याच्यामध्ये झालं बरंचसं राजकारण. पण तो मी जसं म्हणते, तो एक जो लवकर अशा पद्धतीची जेव्हा ठेच पोचते किंवा जो संघर्ष करावा लागतो त्यातून खरी लीडरशिप तयार होते.
तुम्हाला याची कल्पना असेल की यशवंतरावांनी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांची कल्पना मांडली तेव्हा ते फक्त सत्तेचं विभाजन नव्हतं, एकतर नेतृत्व तयार व्हावं. सुरुवातीला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हा आमदारा एवढाच ताकदीचा होता, सदस्यांनाही खूप मान होता.
हो,
नंतर नंतर मग राज्यमंत्रीपदाचा दर्जा आला, त्याच्यावरही मध्येच वाद झाले, ती लाल गाडी काढून घेतली वगैरे. सो जिल्हा परिषदांचा रिलेव्हन्स आज आहे?
आहे ना, निश्चित पद्धतीने आहे, कारण तेवढे अधिकार आहेत. मे बी मागच्या म्हणजे एक 30-40 वर्षापूर्वी जरा जास्त होता असं मी ऐकलंय, पण आता रेलेव्हन्स तर आहे, तेवढं महत्त्व आहे त्या पदाला.
होता ऑब्व्हियसली. हां.
आणि शेवटी हे मायक्रो लेवलचं काम आहे जिल्हा परिषद म्हणून, कारण आमदारकी असेल, खासदारकी असेल, हे थोडंसं तुमचं ते लेयर्स मोठे होतात, तुमचा मतदारसंघ मोठा होतो, तुमचे वोटर बेस एक मोठा होतो. पण जिल्हा परिषद हे मायक्रो लेवलला काम करण्याची संधी चांगली आहे आणि डायरेक्ट जो एक ग्रासरूटचा कनेक्ट असतो तो खूप चांगल्या पद्धतीने निर्माण होतो.
राईट. मग आत्ताही प्रश्न जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्हाला दिसले ते काय साधारणपणे महाराष्ट्रात? कारण पश्चिम महाराष्ट्रातले प्रश्न कदाचित मराठवाड्यापेक्षा फार वेगळे असू शकतात.
हे कसं झालं, मी जेव्हा निवडून आले आणि त्याच्यानंतर एक वर्षानंतर कोविड झाला.
अच्छा, म्हणजे फार तुम्हाला
कोविड म्हणजे लॉकडाऊन फेज 1 स्टार्ट झाला, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मेजर चॅलेंज होतं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या, म्हणजे ते पश्चिम महाराष्ट्र नाही पण अख्ख्या देशामध्येच आपलं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर एवढं स्ट्रॉंग नव्हतं. वेरॅज आपले डॉक्टर्स किंवा ते एक्सपर्टीज खूप चांगले होते, पण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण कुठेतरी कमी पडत असल्यामुळे तो एक जरा मोठा लॅक्युना आपल्या ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये दिसला. पण जगामध्ये कुणीच ह्या पॅन्डेमिकला फेस करायला तयार नव्हतं. म्हणजे तुम्ही वेस्टर्न कंट्रीजमध्ये सुद्धा बघितलं तर त्यांची पण हेल्थकेअर सिस्टम कोलॅप्स झाली होती. तर इंडियातली तर बट ऑब्वियस इथे एवढं पॉप्युलेशन आहे आणि तो कोविडचा एवढा म्हणजे मॅसिव्ह स्प्रेड होता पॉझिटिव्ह केसेसचा, त्यामुळे तो एक डिफिकल्ट फेज होता. पण मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या कंट्रीमध्ये सुधारण्याची अत्यंत गरज आहे.
राईट. तुमचं शिक्षण कुठे झालं?
मी माझं मास्टर्स लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये केलं.
नाही, प्रायमरी, प्राथमिक?
प्राथमिक मी मुंबईमध्ये.
पूर्ण मुंबई.
हो, मुंबईमध्ये.
मुंबईत कुठली शाळा?
मी सेंट ॲन्स, कुलाबा.
बरं, त्याच्यानंतर मग?
हो. त्याच्यानंतर मग काही मी बऱ्याच वर्ष मुंबईत होते. त्याच्यानंतर पुण्यामध्ये काही वर्ष स्कूलिंग झालं, कारण आम्ही पुण्यात परत शिफ्ट झालो, कारण आमची बाकीची एक्सटेंडेड फॅमिली सगळी तिथे होती.
हां.
नंतर मग फर्ग्युसन कॉलेजमध्ये ज्युनियर म्हणजे 11th 12th आणि त्यानंतर सिम्बायोसिसमध्ये अंडरग्रॅड आणि मग मी लंडनला गेले.
आणि PG तुम्ही कशात केलं?
मी मास्टर्स स्ट्रॅटेजिक मॅनेजमेंट.
ओके. काय म्हणजे स्ट्रॅटजी, म्हणजे पॉलिटिकल स्ट्रॅटजी, सोशल business strategy?
नाही, बिझनेस नाही, that was more. हां.
अच्छा, मला एक सांगा की म्हणजे माझं स्वतःचं कारण मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं इंटरनॅशनल कॉन्सेप्टमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचं जेव्हा मानांकन आपण करतो की सो अँड सो पद्धतीने GDPचा ग्रोथ होतो वगैरे, तर मला नेहमी असं वाटतं की आपल्याकडे फेस्टिव्ह सीझन्स आणि ॲग्रिकल्चर पण आपण एक साधारणपणे गृहीत धरतो की GDPमध्ये त्याचा जो वाटा आहे, आपल्याकडे काही एक्झॅक्ट फिगर्स येत नाहीत.
हो.
तर मला नेहमी असं वाटतं की इंटरनॅशनल परिमाणामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचं आकलन आपण करायला गेलो की त्याचा हमखास चकवा बसतो असं जाणवतं. म्हणजे एक तर पॅरलल इकॉनॉमी आपल्याकडे चालत राहते, त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला अर्थव्यवस्थेमध्ये कितीही तुम्ही प्रयत्न केला तर ते आणता येत नाही.
आपल्या इथे कसं झालंय ना की आपण जेव्हा इकॉनॉमी किंवा GDPचे सगळे जेव्हा पॅरामीटर्स आपण स्टडी करतो, इंडियामध्ये अनस्ट्रक्चर्ड बिझनेसेस एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट रेग्युलराईज करू शकत नाही till today, and it is not possible.
हो, coffee. Correct. Till today.
कारण एकतर आपल्याकडे almost 70% odd rural economy आहे, रुरल बिझनेसेस आहेत. अर्बन सिटीजमध्ये पण तुम्ही सगळे बिझनेसेस असे काही एकदम कॉर्पोरेट फंक्शन असे करतात असं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे हे अनस्ट्रक्चर्ड बिझनेसेसमुळे आज तुम्ही गेज करू शकत नाही की म्हणजे आपला जीडीपीचा ग्रोथ किती पद्धतीने होऊ शकतो किंवा आपलं कॉन्ट्रीब्युशन काय होऊ शकतं किंवा कोणते असे पॅरामीटर्स आहेत ज्याच्यामुळे आज आपली इकॉनॉमी फ्लक्च्युएट होऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कधी कधी असा एक काहीतरी सर्ज येतो, तर तुम्ही सेन्सेक्स किंवा निफ्टी पण बघितलं तर मॅसिव्ह व्हॉलिटॅलिटी आहे.
हम्म. Correct. Hmm.
तर एवढी व्हॉलिटॅलिटी म्हणजे in the West you will probably only observe जेव्हा एक खूप मॅसिव्ह डिप्रेशन येतं किंवा इकॉनॉमी पूर्ण कोलॅप्स होते. पण इंडियामध्ये हे म्हणजे पॉलिटिकल इन्स्टेबिलिटीजमुळे.
Which corrected with the share market and all. Hmm.
Yes, so share market तेवढ्या पद्धतीने व्हॉलेटाईल आहे आणि आपल्या अनस्ट्रक्चर्ड बिझनेसेस असतील त्याच्यामुळे हे. पण ह्याच्यावरती I don't think गव्हर्नमेंटला कोणत्या पद्धतीने कॅप करू शकतात, कारण it's massive.
Hmm. But can we say that share market is a true reflection of Indian economy?
I don't think so.
You don't think so?
I don't think so because share market, it's a, I think share market is a perception market.
Despite people's, Okay.
It's a perception. It's not a very, म्हणजे it's what you sell.
Hmm.
तर मी आता कोणता विषय असेल, आता ते what you sell, आता आम्ही ह्या पॉलिटिकल किंवा सोशल ह्याच्यामध्ये असेल तर we very well know that कुठली गोष्ट किंवा कोणता प्रोडक्ट असतो तर तुम्ही किंवा कुठली आयडिओलॉजी असते, how is it that how you portray it, तुम्ही ते कसं मांडता त्याच्या बेसिसवर असतं.
Yes. Hmm.
So I feel share market majorly it's a very sentiment oriented and a perception oriented market.
पण तुम्ही Intraday वगैरे करता? Do you believe whether you have a time or
I used to, no, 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 no. I used to, I enjoyed, I mean, I have studied markets very closely.
okay.
आणि जेव्हा मी लंडनमध्ये होते तर तेव्हा मी लंडन स्टॉक एक्सचेंजमध्ये आणि मग परत आल्यानंतर I was quite interested, कारण माझा इंटरेस्ट प्रायमा फेसी हा स्टॉक एक्सचेंजमध्ये भरपूर राहिलेला आहे.
Even till today?
Today I don't have that much amount of time that I can give.
Okay, you don't have a time.
पण मी पहिले एक almost 10 years back I mean, I was quite into it.
पण युकेचं तुम्ही बोलले का? युकेची फेडरल बँक, तिचं एकूणच अर्थव्यवस्थेतला वाटा किंवा अमेरिकन फेडरल बँकेचा अर्थव्यवस्थेतला वाटा आणि आरबीआयचे रेग्युलेशन ह्या कॉन्सेप्टमध्ये भारतीय सिस्टममध्ये काय मत आहे तुमचं? Whether the SEBIs are really competent to look after and have a control over everything, even the RBI has a control over everything, what do you say?
See, I think, I mean, be it the finance department or the whole regulatory framework, they have tried very hard to get everything under one umbrella. पण जसं मी म्हटलं, आपली थोडी इकॉनॉमिक सिस्टम कॉम्प्लेक्स आहे आणि खूप पॅरलल इकॉनॉमीज रन होतात आणि आपल्या इथे व्हॉलेटॅलिटी इन एव्हरी ॲस्पेक्ट खूप जास्त आहे, स्टेबिलिटी नाही आहे. कारण आता मी शुगर इंडस्ट्रीमध्ये पण म्हणजे I am member of Indian Sugar Mills Association आणि आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला पॉलिसी मेकिंगवरती ॲडवाईस करतो.
Oh, you are member of the sugar industry.
Every month we have a meeting.
Whether they really
They do. They do.
I believe that they see.
<laughs> Because we put No, they do. It takes a lot of convincing, but they do. कारण it's a serious body that functions at a national level, and we are around 42 members, आणि everyone, right from UP, Maharashtra.
Okay. Actually abstracted what you are saying की ते लक्ष देतात म्हणजे.
येस, ते लक्ष देतात. पॉलिसी असेल किंवा स्टॉक होल्डिंग बाबतीतले असतील विषय किंवा एथेनॉल ब्लेंडिंग पॉलिसीचे निर्णय असतील किंवा आता समजा एखाद्या वर्षी समजा ड्रॉट पिरियड असेल तर आम्ही कोणते काही सजेशन्स पुटफोर्थ केले, एक्सपोर्ट रिलेटेड काही पुटफोर्थ केले, तर at least 7 out of 10 times आमच्या बऱ्याचशा गोष्टी अग्री होतात त्याच्यामध्ये.
तर इथेनॉल ब्लेंडिंग आपण आता काय 25% करतो ना, काय 15%?
आपण आता 11%ला आहोत India आणि आपलं target by 2027, 2028 is around 20%.
Okay okay okay, 20%.
Yes.
It can be go up.
It can be more also. आत्ता आपण ऑलरेडी म्हणजे ओव्हर अचीव्ह केलं आहे इंडियानी ते फिगर्स 11%, पण येणाऱ्या काळामध्ये we will get to around 20 to 25% definitely.
आता काही 65 रुपये प्रति लिटर देतो ना आपण इथं, आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होतो?
हां, अप्रॉक्सिमेटली तेवढे. शेवटी कसं होतं, तो रिअलायझेशनचा फॅक्टर येतो. आज आपल्याकडे FRPची पॉलिसी म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर फेअर अँड रेम्युनरेटिव्ह.
अच्छा, मला हे पण कळलं नाही की मला असं कोणीतरी सांगितलं की गुजरातमध्ये FRPची पॉलिसी नाही आहे म्हणून. मी असं गृहीत धरलं होतं की पॅन इंडिया पॉलिसी आहे म्हणून.
नाही, हे Maharashtra.
Is it true?
Yes, ते प्रत्येक स्टेटमध्ये ह्या बाबतीतल्या वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत. तर महाराष्ट्रामध्ये FRPची पॉलिसी आहे, ज्याच्यामध्ये जास्ती, कारण शुगरकेन हा एक सेन्सिटिव्ह क्रॉप आहे आणि आता तुम्ही बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र हा dominates the whole sugar industry market आणि त्याच्यामुळे मग सेन्सिटिव्ह क्रॉप असल्यामुळे मग तो FRP बाबतीतला एक डिसिजन मला वाटतं एक 2007 का 8 साली, if I am not wrong, घेतला होता.
म्हणजे आपला ब्लेंडिंगचा विषय सुरू होता, त्यामुळे एक्स्ट्रा पैसे मिळतात शेतकऱ्याला.
सो हां, मिळतात त्याच्यामध्ये तो It depends actually, म्हणजे तुमचा तो जो रिअलायझेशन रेट असतो, कारण आता कसं होतं ना, MSP ₹31 आहे.
टनेजमध्ये किती वाढ होते साधारणपणे?
तुम्ही आज तुमचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन जर बघितलं तर अराउंड ₹36 येतं. तर आता गव्हर्नमेंट काय म्हणतंय की तुम्ही ज्यूस टू एथेनॉलला पण प्रमोट करतायत, बी हेवी टू एथेनॉलला प्रमोट करतायत, तर ते you are selling at a much higher rate. तर अप्रॉक्सिमेटली शुगर फार्मर्सला त्याचा बेनिफिट होतोच, पण त्याबरोबर इंडस्ट्री पण थोड्याशा म्हणजे फायनान्शियली थोड्याशा स्टेबल राहतात. फायनान्शियल वायबिलिटी इंडस्ट्रीची पण वाढते त्यांनी.
म्हणजे पर टनेजमध्ये किती फरक पडतो आता? किती रुपयाने आपण इथेनॉल ब्लेंडिंगमुळं, आता समजा 11% आहे, आपल्याला 64 रुपये प्रति लिटर मिळतात, तर पर टनमध्ये शेतकऱ्यांना किती?
नाही, आता कसं होतं, मी तेच तुम्हाला सांगते की आता जो FRPचा नॉर्म आहे ना, त्याच्यामध्ये प्रत्येक कारखाना म्हणजे दरवर्षी हा रेट चेंज होत राहतो.
ऑब्व्हियसली, पण वेस्टर्न महाराष्ट्रात एक साधारणपणे एक रेंज आहे ना?
हां. रेंज जरी असली तरी आज ओव्हर अँड अबव, म्हणजे आता आम्ही आमच्या कारखान्यांना ह्यावेळेस ऑलमोस्ट ₹2900 दर दिला.
ओके, मी कोल्हापुरात चांगला दर देतात.
तर which is burning our <laughs> पण कोल्हापूरमध्ये तुमचं म्हणजे ओव्हरऑल रिकव्हरी पण जास्त असते.
<laughs> रिकव्हरी जास्त. हाही मला कळलेलं नाही, म्हणजे उजनीच्या पट्ट्यात राहून रिकव्हरी कशी कमी येते
हो, नाही, उजनीचं म्हणजे ते थोडंसं पाण्याचं नियोजन, उजनी धरण हे खूप सेन्सिटिव्ह आहे.
की तुम्ही मॅनेज करता?
नाही, मॅनेज नाही करत. पाण्याचा इश्यू इकडे थोडा आहेच, कारण त्या पट्ट्यामध्ये सोलापूर जिल्हा आहे जो जिथे थोडं ड्रॉट प्रोन सिच्युएशन नेहमी असते आणि सोलापूर आणि मराठवाडा हेच नेहमी महाराष्ट्रातले जे शुगरकेनचे फिगर्स आहेत हे फ्लक्च्युएट होण्यामागे हे दोन मेजर आपले जिल्हा म्हणजे हे डिस्ट्रिक्ट्स आहेत.
अच्छा, मला आरोप नाही करायचा, म्हणजे तुम्ही मॅनेज करत आहात असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण रिकव्हरी मॅनेज करता येते का?
नाही.
फार ब्लंट आहे हा क्वेश्चन.
नाही, No, I don't think so.
<laughs>
कारण शेवटी ते प्रत्येक म्हणजे आज तेवढे क्लॅरिटी, पॅरामीटर्स अँड ट्रान्सपरन्सी प्रत्येक सिस्टममध्ये आहे.
हां. अच्छा, आणखीन एक मुद्दा आहे की गुजरातमध्ये FRP नसल्यामुळे प्लेज लोन जे आपण घेतो आणि त्याचा इंटरेस्ट आपल्याला पे करायला लागतो, त्याचा अंतिम तोटा हा शेतकऱ्यांनाच होतो असं म्हणतात.
हो.
कारण शेवटी तुम्हाला ते इंटरेस्ट तर त्या संबंधित बँकांना द्यावाच लागतो आणि म्हणून FRPची रक्कम आपण एकदम देत असल्यामुळं 2900 तुम्ही दर दिला, तर पहिला हप्ता कितीचा दिला तुम्ही?
अराउंड आम्ही काय केलं, आधी 2200 दिले, मग परत 2700 अनाऊन्स केलेला आणि मग आता परत 2900, मग परत अजून.
हां. पण ह्या प्लेज लोनचा काही फरक पडतो का? म्हणजे साखर कारखानदारी होती महाराष्ट्राच्या प्लेज लोनचं काही बरं
नाही, प्लेज लोन काय होतं, तुम्हाला शेवटी कारखाना चालवायचा असेल तर तुमचे ओव्हरहेड कॉस्ट खूप असतात.
घ्यावंच लागतं.
कारखाना सुरू करण्यासाठी पण तुम्हाला म्हणजे तुम्हाला HNTचे पेमेंट्स असतील, ते सगळे तुम्हाला कारखाना सुरू व्हायच्या 1.5-2 महिने आधी करावे लागतात. तर त्या सगळे जे यंत्रणा आहेत त्या सगळ्या बोलवून करून मॅनेजमेंट करून त्यांना ॲडव्हान्सेस वगैरे, तर आणि त्याच्यामध्ये ही इंडस्ट्री काय 12 मंथ इंडस्ट्री नाही आहे. ठीक आहे, आता एथेनॉल पॉलिसी फेवरेबल असल्यामुळे तरी बऱ्यापैकी फॅक्टरीज जुलै जूनपर्यंत चालतात.
किती 7-8 महिने तर होतात की नाही आता?
तसं शुगर क्रशिंग पश्चिम महाराष्ट्रामध्ये April first week to second वीकपर्यंत comfortably चालतं, November to April.
November to April first.
आणि त्याच्यानंतर मग तुमची डिस्टिलरी. आता काही शुगर फॅक्टरीज चालतात थोड्याशा, म्हणजे मे जूनपर्यंत सुरू असतात, त्यांच्या तिकडे केन अवेलेबिलिटी असते. पण साधारणतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर एप्रिल फर्स्ट वीकपर्यंत कारखाने चालतात.
आणि नंतर मग 2-3 महिने हे इथेनॉल.
नाही, मग नंतर मग एथेनॉल तुमचं सुरू असतं.
राईट.
एथेनॉलचे टेंडर्स भरलेले असतात, तर मग ते सगळं सप्लाय वगैरे ती प्रोसेस.
पण आता तुम्हाला जो सगळ्यात अडचणीचा मुद्दा ठरला तेच तुमच्याच साखर कारखान्याचं व्यवस्थापन. तिथे कुठे चुका झाल्या?
इन the sense?
तुम्ही काही बिलं देऊ शकला नाहीत. हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात तो प्रचाराचा भाग झाला ना की साखर कारखाने किंवा सहकारी चळवळ त्यांना नीट चालवता आली नाही. I really don't know, कारण साखर कारखाने चालवणं हे डिफिकल्ट गोष्ट आहे हे मला मान्य आहे, पण काही लोकांची उदाहरणं दिसतात आपल्याला की त्यांनी खूपच सक्सेसफुली कारखाने चालवले.
नाही, कसं असतं की ह्या सगळा पॉलिटिकल भाग राहतो. तुम्ही आज हे विरोधक काय बोलतात त्याच्यापेक्षा शेतकरी काय बोलतायत किंवा सभासद जे आमच्या कारखान्याचे ते काय बोलतात, तुम्ही ते जर विचारलं तर आमचे सगळे पेमेंट्स हे एक एप्रिल महिन्यामध्ये सगळे क्लिअर झालेले आणि त्याचबरोबर आता दिवाळीचा पगार असेल, बोनस असेल आणि वाढीव जो 200 रुपये आम्ही दर जाहीर केला तो सगळा आमचा दिवाळीच्या आधीच सगळ्या गोष्टीचा क्लिअर झाला आहे.
राईट.
रादर आमचे जे विरोधक आहेत म्हणजे हा आपला अजून म्हणजे शुगर इंडस्ट्री रिलेटेड डिस्कशन आहे, पण पॉलिटिकल विषय आल्यामुळे आमचे जे विरोधक आहेत, जे छत्रपती कारखान्याचं जे व्यवस्थापक बघतात, तिथे जर तुम्ही बघितलं तर तिथे सगळ्या गोष्टी, त्या कारखान्याची जर सिच्युएशन बघितली तर आज त्यांचे 14 वर्ष झालं इलेक्शन झालेले नाही आहेत, 2 वर्ष झालं त्यांची सर्वसाधारण सभा झालेली नाही आहे.
तो येणारच ना. ओके.
आज तिकडे खूप शेतकऱ्यांवरती, सभासदांवरती त्या कारखान्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय शेतकऱ्यांवरती. पण आता आम्ही ते विषय कसं होतं, आता ते इलेक्शन वातावरण असल्यामुळे तो सगळीकडे तो चर्चेचा मोठा विषय झालेला आहे.
पण तशा मिटिंग घ्यायला पाहिजे का? ते कागदोपत्री दाखवतात का मग ह्या सगळ्या सहकार कायद्याप्रमाणे तर?
कशा बाबतीत? नाही नाही नाही, हे एक नाही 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 नाही, आमच्या बाबतीतलं हे आता उगाच उठवल्या गोष्टी एक रुमर पसरवण्याचं काम केलं, पण शेतकरी वर्ग, सभासद वर्ग त्यांना सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांचा शेवटी विश्वास आहे.
हो.
आज आम्हाला आता आमचे आजोबा 1952 सालांपासून राजकारण करत होते, माझे वडील 95 सालापासून करत होते. दोन्ही साखर प्रायव्हेट कारखाना सहकारी माझ्या आजोबांनी केला, जो आमचा कर्मयोगी साखर कारखाना आहे. आणि युजली काय करायला आमचे विरोधक काय करतात की सहकारी कारखाना घेतात आणि तो प्रायव्हेट करतात. आम्ही त्या उलट केलं. का? कारण शेवटी आम्हाला इथल्या शेतकऱ्यांचं हित जपायचं होतं. इकडच्या शेतकऱ्यांना अजून 2 पैसे कसे मिळू शकतात त्या गोष्टी सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय माझ्या आजोबांनी घेतला आणि माझ्या वडिलांनी 1999 साली निराभीमा सहकारी साखर कारखाना झाला. दोन्ही कारखाने उत्तम चाललेत, सगळे पेमेंट्स व्यवस्थित झालेले आहेत. आज माझे वडील नॅशनल फेडरेशनचे प्रेसिडेंट म्हणून पण काम करतात. आता हे काही गोष्टी जेव्हा तुम्ही चांगल्या इंडस्ट्रीमध्ये करत असता ते अशा ना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने काही लोकांना ते मला वाटतंय चांगलं वाटत नसेल.
काय वाचता तुम्ही अंकिता? तुम्हाला वेळ मिळतो वाचायला?
मी आधी वाचायचे, आता फक्त न्यूजपेपर वाचते.
आणि आधी काय वाचायचे?
आधी थोडं डिपेंड्स, असे वेगवेगळे काय काय बुक्स असतील, हे असतील, पण आता ॲक्च्युली मागच्या 5-8 वर्षामध्ये म्हणजे आता काय झालं, एकतर स्केड्यूल एवढं हेक्टिक झाले, ट्रॅव्हलिंग खूप जास्त होतं आणि व्याप सगळा एवढा वाढला, जबाबदाऱ्या खूप वाढल्या, त्याच्यामुळे आता तो स्थिरपणा की बाबा एका ठिकाणी बसून 3 तास वाचण्याची जी एक पूर्वी एक जो वेळ असायचा तो असा नाही मिळत आता.
अजिबातच नाही. हे पंकजांना पण अर्थात त्या फार मंत्रिपदापर्यंत गेलं, त्यांना पण फार डिफिकल्ट गेलं होतं ॲज अ वुमन म्हणून ना, कारण त्यांच्या वडिलांची लिगसी आणि त्यांना सतत गोपीनाथरावांना लोकांना भेटायचं आणि लोकांना राहायची सवय होती.
हो.
पंकजांना ते खूप जड गेलं नंतर. म्हणजे मला माझं जे पर्सनल त्यांच्याबद्दल जाणं, असा त्रास होतो कधी? म्हणजे लोकांचे एक्सपेक्टेशन खूप असतात, भलेही ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून असेल,
नाही, एक्सपेक्टेशन खूप असतात. कारण काय असतं की जेव्हा तुम्ही एक फॅमिली लेगसी म्हणून येता आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही एक महिला असता, शेवटी जी गोष्ट पुरुष करू शकते ती महिला डेफिनेटली करू शकते.
अवेलेबल असणं. हां.
आज म्हणजे तुम्ही राजकारण, समाजकारण घ्या किंवा बिझनेस घ्या, करू शकतो, पण लोकांचा परसेप्शन किती म्हटलं तरी तो थोडा वेगळा असतो. तरी इंदापूर तालुका त्या बाबतीत थोडा प्रोग्रेसिव्ह आहे, कारण सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आणि शेवटी कसं असतं की आमच्या इथे हेलिकॉप्टर लँडिंगचा कॉन्सेप्ट कधीच नाही आणि आमच्या वडिलांनी किंवा माझ्या आईंनी पण हा कधी प्रमोट केला नाही.
<laughs>
म्हणजे हा आम्हाला नेहमी ऑप्शन होता. आम्हाला ते नेहमी म्हणायचे, म्हणजे एज्युकेशन पण काय आम्ही पॉलिटिकल सायन्स किंवा ह्याच्यामध्ये घेतलं नाही, आम्हाला नेहमी सांगायचे की तुम्ही एक तुमचा तुमचा इंडिपेंडंट बिझनेस सेटअप करा आणि नंतर तुम्हाला इच्छा असेल, तो टाईम, एफर्ट, एनर्जी तुम्ही डिवोट करणार असाल तर तुम्ही पॉलिटिकल ही सोशल वर्क तुम्ही स्वीकारा.
एवढी क्लॅरिटी होती घरामध्ये?
होती, होती, डेफिनेटली होती.
अरे ग्रेट.
मला जिल्हा परिषदेला उभा करायच्या वेळेस माझ्या वडिलांचा इनिशियली ते खूप सपोर्टिव्ह नव्हते, कारण मी तेव्हा 27
मग हू डिसाइडेड दिस? म्हणजे तुमच्या आजीच्या निधनानंतर तुम्ही ती निवडणूक लढली?
नाही नाही, मी नाही, लोक, पब्लिक डिसाइडेड.
अच्छा.
ते असे काय झालं, माझ्या आजींचं म्हणजे शी वॉज, त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, खूप चांगलं काम करत होत्या, पण she had a health issue. मग ते सडनली एक महिन्यामध्ये ते एकदम एस्केलेट झालं and she unfortunately passed away.
तिथे राहिलं. okay.
आणि 3 महिन्यानंतर बाय इलेक्शन लागले आणि इलेक्शन लागल्यानंतर मला बोलवून घेतलं की, आणि माझं काय होतं, तर इंदापूरमध्ये माझा कनेक्ट नेहमी होता. मी सारखी आधी लहानपणापासून पण यायचे, माझ्यासाठी काय हे वेगळं नव्हतं.
यायचं.
म्हणजे मला जसं शहरामध्ये तुम्ही बघता, काही ठिकाणी शहरामध्ये जे मुलं असतात त्यांना माहीत नसतं की दूध हे त्यांना वाटतं चितळेच्या पिशवीतूनच येतं किंवा साखर ही.
म्हशीचं असं काय गाय. मग तुम्ही कधी धारा काढल्यात का?
नाही काढलं नाही, बघितल्यात, पण आमच्या इकडे हो.
बघितलं धार काढ. हां.
पण आम्हाला तो ग्राउंड एक्सपोजर नेहमी होता आणि आमचं, माझं असेल, माझ्या भावाचं असेल, माझ्या आमच्या नाही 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 नाही, आमच्या इकडे हेलिकॉप्टर लँडिंगचा कॉन्सेप्टच नाही.
ओके. मग ते वन फाईन डे असं नव्हतं, म्हणजे एक्सपेक्टिंग की आपल्याला हे करायचं.
जे काय असेल ते तुम्ही.
नाही, पण राजकारणात यायचं हे आधीच ठरलं होतं
नाही, ठरलं नव्हतं.
असं काही नाही?
नाही नाही, मी सांगते, मी 27 वर्षाची होते. सडनली बायपोल इलेक्शन लागलं. माझ्या वडिलांनी मला बोलवून घेतलं, कारण 2-3 दिवस ते त्यांचे दौरे चालू होते. मग अक्षरशः बावड्या भागात, इंदापूर ह्याच्यामधून 2-3 हजार युवक आले आणि ते म्हटले, भाऊंकडे आले, साहेबांकडे, आणि म्हटले आम्हाला एक युवक, युथ फेस हवाय, आम्हाला ताईंना तुम्ही उमेदवारी द्या. मग त्या म्हणल्या नाही नाही, अजून त्या म्हणजे त्यांचा त्यांचा बिझनेसच्या ह्याच्यामध्ये आहेत, कशाला, आम्ही आहोत की राजकारण करायला, आपण बघू दुसरं कुणाला तरी संधी देऊ, हे करू. तर ते म्हणले नाही, तर ते सगळे अडूनच बसले. मग असे हे 2-3 दिवस बरेच त्यांचे एपिसोड झाले. मग मला बोलवून घेतलं.
अच्छा.
मग मला एकदम तो सडन शॉक होता की इमिजिएटली म्हणजे काय करायचं. मला ते म्हटले नाहीत की, मला म्हणले 2-3 दिवस विचार करा, कारण 4 दिवसांनी काहीतरी फॉर्म भरायची मुदत काहीतरी होती. मग आम्ही चर्चा केली काय कसं, आणि सगळ्या गोष्टी चेंज होणार होत्या. तेव्हा माझं लग्नही नव्हतं झालं. मग ते डिस्कस करून हे करून म्हटलं, शेवटी मला असं वाटत होतं की मी थोडं लेटर ऑन इन लाईफ जेव्हा थोडी अजून सेटल होईल तेव्हा मी येऊन मी ह्या सोशल वर्कमध्ये काम करेल. पण ती जेव्हा संधी असते तेव्हा गोष्टी लाईफमध्ये it never goes as per the plan. तर ऑपॉर्च्युनिटी आली, 4 दिवसामध्ये तो निर्णय घेतला आणि त्या दिवसापासून आजचा दिवस खूप प्रेम, खूप आपुलकी आणि एक खूप वेगळं नातं इंदापूर तालुक्यातील जनतेबरोबर निर्माण झालंय.
डायनिंग टेबलवरती कधी अजित पवार यांच्याबद्दल चर्चा होतात? कारण तो ऑब्वियस आहे, कारण अजित पवारांचं आणि हर्षवर्धन पाटलाचं जे काही सख्य आहे ते बघितले आणि मी दोघांनाही अनेक वेळेला हे प्रश्न विचारले.
नाही, डायनिंग टेबल म्हणून नाही, पण आता इन जनरल राजकारण.